हिंदू आणि मुसलमान अशा भेदभावाला खतपाणी घालावं लागत आहे. पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फुले शाहू आणि आंबेडकरांची विचारधारा जोपासणारा पक्ष आहे. कालही इथं जातीवादाला थारा नव्हता, आजही नाही आणि उद्याही इथं जातीवादाला थारा नसेल. या तालुक्याचा युवक हा या तालुक्याचा शिल्पकार आहे, परंतु शिल्पकार तेव्हाच घडतो जेव्हा त्याच्या समोरचा आदर्श तेवढा उत्तम असेल. मग या युवकांनी, या तालुक्याच्या युवकांनी आदर्श कोणाचा घ्यायचा? फोन कानाला लावून बोंबलत हिंडणाऱ्यांचा की या राज्याच्या राजकारणाला फुले शाहू आणि आंबेडकरांची विचारधारा समजून सांगणाऱ्या साहेबांचा? हा आपल्या सत्सद्विवेक बुद्धीचा प्रश्न आहे. हाच आदर्श शोधण्याचा आणि आदर्शाला समोर ठेवून काम करण्याचा ज्या वेळेला मी विचार करतो तेव्हा माझ्या मनामध्ये विचार येतो, ज्याने या देशाच्या राजकारणाला वळण दिलं, ज्याने या राज्याच्या राजकारणाला दिशा दिली, अशा साहेबांचा आणि दादांचा आदर्श मी समोर ठेवला. साधारण एकोणीसशे नव्वद ला साहेब पहिल्यांदा आमदार झाले. एकोणीसशे नव्याण्णव ला साहेबांकडे मंत्रिपदाची खाती यायला सुरुवात झाली. परंतु मला चांगलं माहित आहे, ही जी मंत्रिपदाची खाती आली ती काही साहेबांकडे शोभेची वस्तू म्हणून आली नाही. जे चॅलेंजिंग खातं आहे, ज्या खात्यामध्ये अनंत अडचणी आहेत, अशा वेळी ते खातं कोणाला द्यायचं याचं उत्तर फक्त एकच होतं, ते म्हणजे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. आणि या राज्यात जर एखादी योजना राबवायची असेल, या राज्यात जर एखादी योजना राबवायची असेल, ती पूर्णत्वाला करून न्यायची असेल, तर या राज्याने पहिल्यांदा निवडलेला तालुका म्हणजे आंबेगाव आणि निवडलेला मंत्री म्हणजे दिलीपरावजी वळसे पाटील आहे. हे चाळीस वर्षाचं समीकरण आहे. आणि ज्या काळामध्ये ज्या काळामध्ये या महाराष्ट्रात बारा ते चौदा तास भारनियमन होत होतं, त्या काळात साहेबांकडे नियोजन अत्यंत ठरवून खातं देण्यात आलं, ते म्हणजे ऊर्जा खातं. आणि चौदा चौदा तास भारनियमन होत असताना लाईट कधी येईल आणि लाईट कधी जाईल हे समजायला मार्ग नव्हता. पण साहेबांनी विचार केला, जर माझ्या गोरगरीब जनतेला लाईट कधी येणार आहे आणि कधी जाणार आहे हे जर समजलं तर माझी जनता त्यावेळेस सगळं काम उरकून घेईल. आणि मग त्यावेळेला साहेबांनी वीज मंडळाचे चेअरमन जयंत कावळे यांना हाताशी धरून या भारत देशामधलं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा भार नियमनाचं उत्कृष्ट नियोजन वेळापत्रक बनवलं. आणि हे वेळापत्रक बनवणारं पहिलं राज्य महाराष्ट्र आणि पहिले मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. आणि साधं शाळेचं वेळापत्रक बनवायला घ्या, मास्तरला किती कागद गुंडाळून फेकायला लागतात ही एकदा बघा. आणि इथं राज्याचं भार नियमन बनवायचं होतं. आदरणीय काका, राज्याचं भार नियमन बनवणं म्हणजे साहेबांनी कष्टाने उभ्या केलेल्या सहकारी संस्थांवरती टीका करून स्वतःला अर्थतज्ञ समजून घेणं इतपत सोपं आज आपल्या राज्याचं शून्य वारण्यमय आहे, याचं शिल्पकार नामदार साहेब आहे. जे खातं साहेबांच्या वाट्याला आलं त्या खात्यामधून साहेबांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला. साहेब, आठ दहा महिन्यांपूर्वी आपल्या इथं इलेक्शन झालं आणि या इलेक्शन मध्ये साहेबांच्या अनेक कार्यकर्त्यांवरती कार्यकर्त्यांवरती लाभार्थी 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 म्हणून टीका करण्यात आली. पण साहेबांचा लाभार्थी हा फक्त आंबेगाव तालुक्यापुरता नाही, साहेबांचा लाभार्थी हा फक्त या तालुक्यापुरता सीमित नाही, आणि हा अख्खा महाराष्ट्र साहेबांचा लाभार्थी आहे. तो पैशाचा लाभार्थी नाही, तो माझ्या साहेबांच्या विचारांचा आणि साहेबांनी मंत्रिपदावर घेतलेल्या निर्णयाचा लाभार्थी आहे. पूर्वी ज्या दिवशी साहेबांनी उच्च तंत्र शिक्षण मंत्री म्हणून पद घेतलं त्या दिवशी व्यावसायिक शिक्षण घेणाऱ्या म्हणजे I T I, medical, engineering, M B A सारख्या कोर्सला प्रवेश घेणाऱ्या ज्या विद्यार्थ्यांचा प्रवेश शासकीय कॉलेजला होणार नाही त्यांचा प्रवेश खाजगी विद्यालयामध्ये झाला तर त्या खाजगी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेणाऱ्या एस सी आणि एस टी ची शंभर टक्के तर ओबीसीची पन्नास टक्के फी साहेबांनी माफ केली. अरे या निर्णयाचा लाभ घेऊन जो जो व्यक्ती एमबीए, डॉक्टर, इंजिनियर झाला होय तो प्रत्येक व्यक्ती माझ्या साहेबाचा लाभार्थी आहे, माझ्या साहेबाच्या निर्णयाचा लाभार्थी आहे. पूर्वी या पुणे जिल्ह्यामध्ये दोनच I T I ची कॉलेज होती, एक माणिक माणिक डोला आणि एक औंधला. परंतु साहेब मंत्री पदावर असताना साहेबांनी निर्णय घेतला, प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये I T I college झाले आहे, झाले पाहिजे. आज औंध्यासारख्या राहणाऱ्या ठिकाणी जो विद्यार्थी असेल तो पुण्याच्या ठिकाणी I T I कसा शिकेल? आज जुन्नरच्या पश्चिम भागातला विद्यार्थी जुन्नरच्या ठिकाणी पुण्याच्या ठिकाणी I T I कसा करेल? आणि म्हणून साहेबांनी मंत्रिपदावरती असताना एकाच वेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात I T I college झालं पाहिजे म्हणून निर्णय घेतला आणि एकाच वेळेला तीनशे एकवीस I T I कॉलेजला साहेबांनी मान्यता दिली. आणि होय,
दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
आणि जे जे पोरग या साहेबाच्या निर्णयांचा आधार घेऊन तालुक्याच्या ठिकाणी I T I करते आणि होय ते पोरग माझ्या साहेबाच्या निर्णयाचा लाभार्थी आहे. आज जर साहेबांनी तो निर्णय घेतला नसता तर तालुक्याच्या ठिकाणी I T I झालं नसतं. साहेब गृहमंत्री झाले, गृहमंत्री झाल्यानंतर जो व्यक्ती शिपाई म्हणून प्रवेश करेल तो व्यक्ती बाहेर पडताना पी एस I म्हणून प्रवेश करेल. आणि ज्या घरामध्ये शिपाई म्हणून गेलेला माणूस पी एस I मधून घरी येईल आणि होय तो प्रत्येक व्यक्ती साहेबाचा लाभार्थी आहे. दोन हजार सात संगणकाचा काळ होता. आपल्यासारख्या गोरगरीब जनतेला संगणक कसा चालतो, कसा वापरतो, कसा दिसतो माहित नव्हतं. आणि नेमकी त्याच वेळेला साहेब उच्च तंत्र शिक्षण मंत्री होते. याच काळामध्ये साहेबांनी हा संगणक माझ्या गोरगरीब जनतेला, माझ्या पोरांना दिसला पाहिजे आणि हा महाराष्ट्र संगणकमय झाला पाहिजे म्हणून साहेबांनी त्यावेळेला या एम के सी एल ची स्थापना केली आणि त्या एम के सी एल च्या माध्यमातून माझ्या गोरगरीब अख्ख्या महाराष्ट्रातलं पोरग तो पहिल्यांदा कम्प्युटरची बटणं चालवायला शिकलं आणि होय त्या निर्णयाचा ज्याने वापर केला तो प्रत्येक व्यक्ती माझ्या साहेबाच्या निर्णयाचा लाभार्थी आहे. आज कारागृहात जो कैदी जातो तो काही प्रत्येक वेळेला हौसेने जात नाही, मात्र तो कारागृहात गेल्यानंतर त्याचं प्रत्येकाला वैयक्तिक आयुष्य.